तानसा धरणाच्या खाली पार्टीसाठी आलेल्या पाच जणांचा गाडीसह तानसा नदीत वाहून गेले. यात तीन जणांनी बाहेर उड्या मारल्याने बचावले, मात्र दोन जण गाडीत अडकले होते. यापैकी एकाचा मृतदेह गावकऱ्यांच्या मदतीनं बाहेर काढला आहे, मात्र एक जण अद्याप बेपत्ता आहे. शहापूर तालुक्यातील तानसा अभयारण्यात गटारीची पार्टी साजरी करण्यासाठी पाच जण आले होते. दुपारी पार्टी करण्यासाठी तानसा धरणाच्या गेट नंबर एकच्या खाली गाडीत बसून पार्टी करत असताना अचानक तानसा धरणाचे स्वयंचलित चोवीस दरवाजे उघडल्याने नदीपात्रात पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात झाल्याने पाच जण गाडीसह नदीच्या प्रवाहात वाहून जात होते. यापैकी तिघांनी बाहेर उड्या मारल्याने बचावले, मात्र दोन जण गाडीत अडकले. यात गणपत चिमाजी शेलकंदे राहणार कल्याण याचा गुदमरून मृत्यू झाला. त्याचा मृतदेह स्थानिक नागरिकांच्या मदतीनं बाहेर काढण्यात आला आहे. मात्र एक जण अद्यापही बेपत्ता आहे, त्याचा शोध सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Palghar.